नमस्कार प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये काव्याच्या कॉलेजमध्ये अपघात झाल्यामुळे धावपळ सुरू असते आणि त्या धावपळीत हातामधले घड्याळ पडते आणि त्यानंतर अनिशा म्हणते, तुला घड्याळाचं काय पडले, जीव वाचवण्याचा प्रयत्न कर ना. हे घड्याळ मला पार्थ देशमुखांनी दिले आणि मी माझ्या मतावरती ठाम आहे, मी माझं घड्याळ आणणार. तर इकडे पार्थ, नंदिनी आणि माननी ह्या तिघांमध्ये डिस्कशन चालू असतं ते काव्याबद्दल. पार्थ माननीला सरळ आणि स्पष्ट भाषेमध्ये म्हणतो, काव्या जेन्युइन आहेत आणि इमानदार आहेत, त्यामुळे ते मला आवडतात. यावरती माननी म्हणते, तुला जसं वाटते तशी ती नाही आहे. कोणतीही व्यक्ती असू दे किंवा एखादी परिस्थिती असू दे, आपल्याला ती जशी दिसते तशी नसते पार्थ, तुला एवढं समजत नाही का? यावरती नंदिनी प्रश्न विचारते आणि आई असं का बोलताय तुम्ही, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? माननी पार्थ आणि नंदिनीला ह्या दोघांना सत्य सांगणार. तेवढ्यात पार्थला कोणाचा तरी कॉल येतो. कॉल उचलल्यानंतर तो कॉल अनिशाचा असतो आणि पार्थ खूप घाबरून काव्याला काय झाले अनिशा असा प्रश्न विचारतो. नंदिनीला सुद्धा खूप भीती वाटायला लागली की आता काव्याला काय होणार आहे आणि माननीला असं वाटत असतं की काव्या सतत नाटक करत असते आणि तिचं आता नवीन काहीतरी नाटक सुरू झालेलं आहे.